नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, MPSC तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे PDF स्वरूपात अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा आपल्या Telegram चॅनलवर, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर चालू घडामोडीवाला हे चॅनल जॉईन करा, सोबतच आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करून घ्या. आपण 9 आणि 10 नोव्हेंबरचा व्हिडिओ एकत्रच घेतोय, तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, पहिला प्रश्न आहे, शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिन कधी साजरा केला जातो? तर हा साजरा केला जातो 10 नोव्हेंबरला, म्हणजे आज. बघा, शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिन 1999 मध्ये जागतिक विज्ञान परिषदेत सुरू झाला. कुठे सुरू झाला? जागतिक विज्ञान परिषदेत. या दिवसाचा मुख्य उद्देश आहे विज्ञान आणि त्याच्या विकासाशी संबंधित जनजागृती करणे. या दिनाचं उद्दिष्ट काय आहे? तर याचं उद्दिष्ट आहे समाजातील प्रत्येक घटकाला विज्ञान क्षेत्रात घडामोडींची माहिती देणे आणि समाजाला विज्ञानाच्या फायद्याची जाणीव करून देणे. आणि विज्ञान हे केवळ तंत्रज्ञानाचा वापर करण्यापुरतं मर्यादित नाही आहे, ते एक विचार करण्याची पद्धत आहे जी समाजाचा सर्वांगीण विकास करते. ठीक आहे, दुसरा प्रश्न बघूया. नुकतेच कोणते सर्वे व्हेसल क्लासचे तिसरे जहाज नौदलात सामील झाले? तर हे सामील झालेले आहे इक्षाक, ऑप्शन बी. बघा, नौदलाचे सर्वे फैजल झाले या ठिकाणी व्हेसल सर्वे व्हेसल लार्ज म्हणजे SVL क्लासचे तिसरे जहाज इक्षाक नौदलात सामील झाले. कोणत्या ठिकाणी झाले? कोची या ठिकाणी. बघा, या जहाजाचं वैशिष्ट्य काय आहे? तर या जहाजात 80% पेक्षा जास्त स्वदेशी साहित्य वापरले जाते. आणि हे जहाज काय काम करणार आहे? सागरी सर्वेक्षण, किनारी सुरक्षा आणि बंदर विकासात ते मदत करणार आहे. ठीक आहे, इक्षाक ध्यानात ठेवायचं. आता प्रश्न क्रमांक 3 बघा, अंतराळात सौर ऊर्जेवर चालणाऱ्या उपग्रहांवर AI data centre बांधण्यासाठी गुगलने कोणता प्रोजेक्ट सुरू केला? तर गुगलने सन कॅचर नावाचा प्रोजेक्ट सुरू केला, ऑप्शन ए असं याचं उत्तर आहे. बघा, गुगलने प्रोजेक्ट सन कॅचर नुकतंच सुरू केलं. आता या अंतर्गत कंपनी अंतराळात सौर ऊर्जेवर चालणाऱ्या उपग्रहांवर डेटा सेंटर बांधत आहे. ठीक आहे, हे कुटाण्याचे काम त्यांचे चालू असते. बघा, पृथ्वीवरील वाढत्या वीज आणि पाण्याच्या वापराला कमी करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. ठीक आहे, चलो नेक्स्ट प्रश्न क्रमांक 4, जागतिक शांतता आणि मानवतेसाठी दिलेल्या योगदानाबद्दल World Leader for Peace and Security या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे श्री श्री रविशंकर यांना, ऑप्शन सी असं याचं उत्तर आहे. कोणता पुरस्कार आहे? World Leader for Peace and Security, जागतिक शांतता आणि मानवतेसाठी त्यांनी दिलेल्या, म्हणजे कोणी, श्री श्री रविशंकर यांनी दिलेल्या योगदानाबद्दल त्यांना हा सन्मान मिळाला. कुणी सन्मानित केलं किंवा कुणी पुरस्कार दिला रे? तर Boston Global Forum AI World Society. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवायचं. चलो पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, भारताच्या ईशान्य भागात वाहणाऱ्या कोणत्या नदीला पूर्व हिमालयाची जीवनरेखा म्हटले जाते?
तर ही आहे तिस्ता नदी. तिस्ता नदीला पूर्व हिमालयाची जीवनरेखा म्हटले जाते. ठीक आहे. भारताचा ईशान्य भाग म्हणजेच हिमालयाचा पूर्व भाग. सोपा खेळ येतो, नाही कळलं तर आपण भूगोलाचा एखादा धडा त्याच्यावर घेऊ, म्हणजे व्हिडिओ. प्रश्न क्रमांक 6, भारतीय चित्रपट सृष्टीची पहिली महिला व पहिली दादासाहेब फाळके पुरस्कार विजेती कोण आहे? आता या कॅटेगरीला जर आपली आवडती कॅटेगरी आहे तर ही आहे देविका राणी चौधरी. पहिली महिला, जगातील पहिला, भारतातील पहिले, देशातील पहिले, जिल्ह्यातील पहिले, कोणत्याही कॅटेगरीतले कसेही प्रश्न आले की त्याच्यावर एकदम जास्त प्रेम करायचं, त्याला IMP म्हणायचं किंवा VVIMP म्हणायचं किंवा त्याला स्टार करायचं. ठीक आहे, कारण हे प्रश्न खूप महत्वाचे असते. जगातील पहिली, भारतातील पहिली, देशातील पहिली, जिल्ह्यातील पहिली, राज्यातील पहिली. ठीक आहे. बघा प्रश्न क्रमांक 7, फिफा शांतता पुरस्काराची सुरुवात कधीपासून केली जाणार आहे? किंवा असाही प्रश्न येऊ शकतो की पहिला फिफा शांतता पुरस्कार कधीपासून देण्यात येणार आहे? ठीक आहे, आला पहिला, तर हा देण्यात येणार आहे 5 डिसेंबर 2025 पासून. बघा फिफा शांतता पुरस्कार म्हणजे अजून पुढच्या महिन्यात याची सुरुवात आहे. हा फिफाचा नवीन वार्षिक पुरस्कार आहे. ठीक आहे, जो फुटबॉलच्या माध्यमातून शांतता आणि एकता वाढवण्यात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्यांना 5 डिसेंबर 2025 रोजीपासून दरवर्षी दिला जाईल. ठीक आहे, आता पहिला पुरस्कार कुठं देण्यात येणार आहे, कोणाला देण्यात येणार आहे अजून डिक्लेअर झालेलं आहे, पण कुठं स्थळ डिक्लेअर झालेलं आहे वॉशिंग्टन DC. तर वॉशिंग्टन डीसीच्याच का नाकात मोती आहे? कारण वॉशिंग्टन DC इथं फुटबॉल विश्वचषक होणार आहे आणि याच्या दरम्यान हा देण्यात येणार आहे. ठीक आहे, फिफाचे अध्यक्ष कोण आहे रे सध्याचे? तर ते आहेत जियानी इन्फॅटियो. कोण आहे? जियानी इन्फॅटियो. तर हे लक्षात ठेवायचं. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय तिरंदाजी संघात निवड झालेली पहिली भारतीय दिव्यांग ॲथलीट कोण? ठीक आहे, तर ही आहे शीतल देवी, ऑप्शन ए. बघा या ठिकाणी सुद्धा पहिली भारतीय या कॅटेगरीतला प्रश्न आला आणि आजचा आपला महिला विशेषांक व्हिडिओ होत आहे. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. तर बघा प्रश्न क्रमांक 9, आशिया कप 2025 कुठे होणार आहे? तर हा होणार आहे जेद्दाह, सौदी अरेबिया या ठिकाणी. ठीक आहे, बघा 18 वर्ष तिरंदाज, 18 वर्ष वय असलेली तिरंदाज शीतल देवी राष्ट्रीय तिरंदाजी संघात निवड झालेली पहिली भारतीय दिव्यांग ॲथलीट ठरली आहे. ठीक आहे, आणि ती आशिया कप 2025 मध्ये भारताचं प्रतिनिधित्व करेल. आणि आशिया कप पण 2025 कुठे होणार आहे? आत्ताच आपण बघितलं सौदी अरेबियामध्ये. ठीक आहे, जेद्दाह. चलो पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 10 बघा, मनोहर पर्रीकर युवा वैज्ञानिक पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? आणि हा doctor Sai Gautam Gopal Krishnan, option A असं या प्रश्नाचं उत्तर आहे, यांना प्रदान करण्यात आला. कोणता पुरस्कार आहे? मनोहर पर्रीकर युवा वैज्ञानिक पुरस्कार. बघा, आता हे मनोहर पर्रीकर कोण होते यांच्याबद्दल एकदा थोडक्यात माहिती घ्या. मनोहर पर्रीकर हे होते गोव्याचे माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री सुद्धा हे होते. मोदी सरकारच्या पहिल्या मंत्रिमंडळात ते मंत्री होते आणि त्यांचं अल्पावधीत म्हटल्यापेक्षा आजारानं निधन झालं. अर्धवय त्यांचं होतं, म्हणजे म्हातारे झालेले नव्हते, 60-65 काहीतरी वय असेल तेव्हाच ते आजाराने कॅन्सरने गेले. आता हा मनोहर पर्रीकर युवा वैज्ञानिक पुरस्कार कुणाला देण्यात आला रे? बेंगळुरू येथील IISc चे डॉक्टर साई गौतम गोपालकृष्णन यांना. कशाबद्दल देण्यात आला? संगणकीय साहित्यात उल्लेखनीय कार्याबद्दल. आणि हा पुरस्कार कुणाला देण्यात येतो? तर विज्ञानातील शास्त्रज्ञांना त्यांच्या योगदानाबद्दल हा पुरस्कार दिला जातो. ठीक आहे. बघा प्रश्न क्रमांक 11 बघा, देशातील पहिले, बघा परत आला विषय, देशातील पहिले डिजिटल आदिवासी स्वातंत्र्य सैनिक संग्रहालय कुठे उघडण्यात आले आहे? आणि हे उघडण्यात आले आहे नवा रायपूर, ऑप्शन सी, छत्तीसगड या ठिकाणी. बघा छत्तीसगडची राजधानी आहे नवा रायपूर. इथे देशातले पहिले डिजिटल आदिवासी स्वातंत्र्य सैनिक संग्रहालय, काय डिजिटल आदिवासी स्वातंत्र्य सैनिक संग्रहालय उघडले गेले. काय नाव आहे त्याचं? शहीद वीर नारायण सिंह स्मारक आणि आदिवासी स्वातंत्र्य सैनिक संग्रहालय. दोन वेगवेगळे नाव आहे, दोन एकत्र सुद्धा त्याचं नाव आहे. ठीक है, तो ये याद में रखने का, बोलने का नहीं. प्रश्न क्रमांक 12, जगातील सर्वात मोठा वन्यजीव व्याघ्र सर्वे कुठे आणि कधी होणार आहे? बघा परत आलं जगातील सर्वात मोठा, सर्वात लहान, सर्वात पहिला या कॅटेगरीचे प्रश्न. आज खतरनाकच व्हिडिओ आहे. तर भारत 2026 असं या प्रश्नाचं उत्तर आहे, ऑप्शन बी. ठीक आहे, वन्यजीव व्याघ्र सर्वे होणार आहे भारतात 2026. किंवा खचकन स्क्रीनशॉट काढून आपल्या काळजामध्ये म्हणजे मोबाईलमध्ये जमा करा. आता मोबाईल म्हणजे आपलं काळीजच आहे. ठीक आहे, आपल्या काळजाजवळ राहते वरच्या. बघा तर 2022च्या सर्वेनुसार भारतामध्ये किती 3682 वाघ आहेत. 20 पेक्षा जास्त राज्यात पुढील सर्वे होणार आहे. कधीचा? 2026चा. आणि यामध्ये 60,000 पेक्षा जास्त कर्मचारी सहभागी होणार आहे. आणि 2022 मध्ये केवळ कर्नाटक या एकट्या राज्यामध्ये 563 वाघांची नोंदणी झाली होती. तर 2026 चे सर्वेक्षण आता 3 टप्प्यात होणार आहे. कोणकोणते 3 टप्पे आहे रे? तर ते आहे क्षेत्र सर्वेक्षण, उपग्रह आणि रिमोट सेन्सिंग, आणि तिसरा टप्पा आहे कॅमेरा ट्रॅप आणि AI विश्लेषण. ठीक आहे, बघा 563 वाघ असणारं कर्नाटक हे सर्वात मोठं राज्य ठरलेलं आहे. आता पुढच्या वर्षी एक अधिकृत आकडेवारी येईल, वाघांनी अजून काय काय पराक्रम गाजवले आणि अजून किती वाघाचे बच्चे बछडे तयार झाले ते आपल्याला ती गणना झाल्यावर कळेल. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 13, जगातील पहिला पूर्णपणे कॅशलेस देश कोणता बनला? आणि हा बनला स्वीडन, ऑप्शन बी असं याचं उत्तर आहे. बघा, पूर्णपणे कॅशलेस देश. प्रश्न क्रमांक 14, माउंट एव्हरेस्ट सर करणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? खूप महत्वाचा प्रश्न आहे. तर ही आहे बचेंद्री पाल. प्रश्न क्रमांक 15, मेक्सिकोच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण आहे? तर ह्या आहे क्लॉडिया शेनबॉम. ठीक आहे, तर ह्या चर्चेत का आल्या त्या बघा, मेक्सिकोच्या पहिल्या महिला राष्ट्रपती असलेल्या क्लॉडिया शेनबॉम यांची रस्त्यावर छेड काढण्यात आली. आता मेक्सिको हा देश कोणत्या ठिकाणी ते मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो. उत्तर अमेरिका जो खंड आहे किंवा जी अमेरिका अमेरिका आपण म्हणतो डोनाल्ड ट्रम्प तात्याची, त्या अमेरिकेच्या बाजूला दक्षिण भागात उत्तर अमेरिका खंडातच एक छोटासा देश आहे मेक्सिको नावाचा, ज्याच्या राजधानी आहे मेक्सिको सिटी. ठीक आहे, तर त्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत क्लॉडिया शेनबाम. आता यांची नाही का एका पुरुषानं सार्वजनिक ठिकाणी छेड काढली, त्यांनी त्यांना अयोग्यरित्या स्पर्श केला आणि ही घटना कॅमेऱ्यात कैद झाली. त्यामुळे त्या राष्ट्रपतींना हा मुद्दा उपस्थित केला राष्ट्रपतींनी की जर मीच या देशामध्ये सुरक्षित नसेल तर सामान्य महिलांचं काय होत असेल. त्याच्यामुळे राष्ट्रपतींनी पहिल्यांदा तर त्या आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला आणि नंतर दन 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 यांचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. तर ते आता काय होईल त्याची कल्पना तुम्ही करू शकता. शेवटी राष्ट्रपतीला छेडलं म्हणलं पूर्ण कार्यक्रम लागणार आहे मजनूंचा, ठीक आहे, रोड रोमियोचा. तर 4 नोव्हेंबर रोजी राजधानी मेक्सिको सिटी या ठिकाणी ही घटना घडली. ठीक आहे, तर मग मेक्सिकोची राजधानी कोणती आहे रे? मेक्सिको सिटी, हे पण लक्षात ठेवायचं. आणि मेक्सिकोच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण आहे? क्लॉडिया शेनबॉम. चलो नेक्स्ट बघा, प्रश्न क्रमांक 16, झारखंडच्या पहिल्या महिला डीजीपी कोण आहेत? बघा आज महिला विशेषांक आहे, तर ह्या आहेत तदाशा मिश्रा, ऑप्शन सी. बघा तदाशा मिश्रा झारखंडच्या कार्यवाहक पोलीस महासंचालक म्हणजे डीजीपी, 1994 बॅचच्या त्या वरिष्ठ IPS अधिकारी आहेत. झारखंडची निर्मिती कधी झाली रे? 15 नोव्हेंबर 2000ला, म्हणजे आणखी 5 दिवसांना आपण त्याचा वर्धापन दिन साजरा करणार आहोत. कोणत्या राज्याला फाडून झाली, म्हणजे कोणत्या राज्याचं विभाजन करून झाली? बिहार राज्याचं विभाजन, बिहार राज्याचे तुकडे करून झारखंडची निर्मिती झाली. झारखंडचे विद्यमान मुख्यमंत्री कोण आहेत? तर हे आहेत हेमंत शिबू सोरेन. त्यांचा पक्ष आहे झारखंड मुक्ती मोर्चा. त्या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आहेत शिबू सोरेन, म्हणजेच यांचे वडील जे आता हयात नाहीत आणि आता वर्तमान अध्यक्ष आहेत कशाचे? झारखंड मुक्ती मोर्चाचे हेमंत सोरेन, जे की झारखंडचे विद्यमान मुख्यमंत्री आहेत. लक्षात ठेवायचं.
प्रश्न क्रमांक 17 बघा, जगातील सर्वात उंच चर्च कोणते बनले आहे? आणि हे बनले आहे सग्राडा फॅमिलिया, स्पेनचं. स्पेन या देशातलं सग्राडा फॅमिलिया चर्च हे जगातील सर्वात उंच चर्च बनलेलं आहे. प्रश्न क्रमांक 18, भारताचा 91वा बुद्धिबळ ग्रँडमास्टर कोण बनला आहे? आता भारतामध्ये बुद्धिबळात एकदम दणदण दणदण कार्यक्रम चालू आहे. ऑप्शन बी राहुल VS असं नाव आहे, कारण मागच्या महिन्यात किंवा याच महिन्यात 90वा बुद्धिबळ ग्रँडमास्टर बनला होता. ठीक आहे, आता 91 पण बनला. बघा, भारताच्या बुद्धिबळ ग्रँडमास्टरच्या यादीत आणखी एका नावाची भर पडली. तामिळनाडूचा राहुल VS 91वा ग्रँडमास्टर बनला. फिलिपाईन्सच्या ओझामिस शहरात सुरू 6व्या आशियान वैयक्तिक चॅम्पियनशिप मध्ये त्याने हा किताब मिळवला. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. प्रश्न क्रमांक 19, हरियाणा महिला आयोगाची 2026 साठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर शेफाली वर्मा. ठीक आहे, यांची नियुक्ती करण्यात आली. आता शेफाली वर्मा कोण आहे? पहिल्यांदा परत एकदा बघा, हरियाणा महिला आयोग यांच्या 2026 साठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून शेफाली वर्माची नियुक्ती करण्यात आली. तर शेफाली वर्मा आहेत आपल्या जी आताच महिला वुमन्स इंडियन क्रिकेट टीम त्यामधल्या त्या क्रिकेटपटू आहे, खेळाडू आहे. ठीक आहे, तर शेफाली वर्मा हरियाणा महिला आयोगाच्या 2026 साठीच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त झाला. का नियुक्त केलं त्याचा उद्देश बघा, तो खूप महत्वाचा आहे. महिलांमध्ये क्रीडेला प्रोत्साहन देणे, नशामुक्त म्हणजे ड्रग फ्री जीवनशैलीचा प्रचार, लैंगिक समानता म्हणजे जेंडर इक्वॅलिटी आणि महिला सशक्तीकरण म्हणजे वुमन्स एम्पॉवरमेंट वाढवणे. ठीक आहे, तर हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून भारतीय महिला क्रिकेटपटू शेफाली वर्मा यांना हरियाणा महिला आयोगाच्या 2026 साठीच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 20, भारतातील सर्वात दानशूर व्यक्ती कोण ठरली आहे? आणि हे ठरलेले आहे ऑप्शन सी शिव नाडार. बघा, भारतातील सर्वात दानशूर व्यक्तींची यादी प्रसिद्ध कोण प्रसिद्ध करतं रे? कोणती यादी ही? तर ही आहे हुरुन इंडिया फिलॅन्थ्रोपी लिस्ट 2025. ठीक आहे, एकूण देणगी 10,380 कोटी एका वर्षात या लोकांनी दिली. 191 दानशूर व्यक्तींनी एवढी देणगी दिलेली आहे. पहिला नंबर आलेला आहे शिव नाडर आणि त्यांच्या कुटुंबाचा, त्यांनी 2708 कोटीची संपत्ती दान केली. तर दुसरा नंबर आलेला आहे मुकेश अंबानी आणि कुटुंबाचा, त्यांनी 626 कोटीची संपत्ती दान केली. तर बजाज कुटुंबाने 446 कोटीची संपत्ती दान केलेली आहे.
ठीक आहे. प्रश्न क्रमांक 21, जागतिक आर्म रेसलिंग चॅम्पियनशिप 2026 चे आयोजन कुठे होणार आहे? आणि हे होणार आहे भारतात, ऑप्शन बी. बघा, जागतिक आर्म रेसलिंग चॅम्पियनशिप 2026 चे आयोजन भारतात होणार. ही 47वी आवृत्ती असणार आहे. भारतात चौथ्या वेळी याचं आयोजन होत आहे आणि कोण करणार आहे? पाफी आयोजन करणार आहे. पाफी म्हणजे कोण आहे? People's Arm Wrestling Federation of India. पाफीचे अध्यक्ष कोण आहे? प्रीती झांगिया. आणि ऑक्टोबर 2026 मध्ये हे सुरू होणार आहे, म्हणजे पुढच्या वर्षी. तर सुमारे 75 देशांमधून 1,500 ते 2,000 ॲथलीट भाग घेण्याची शक्यता किंवा अपेक्षा आहे. प्रश्न क्रमांक 22 बघा, नॅशनल हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर कॉर्पोरेशनची स्थापना कधी झाली? तर ही झाली 7 नोव्हेंबर 1975 रोजी. ठीक आहे. काय? National hydro electric power corporation म्हणजे NHPC चा हा 50वा स्थापना दिवस 7 नोव्हेंबर रोजी झाला, कारण याची स्थापना झालेली होती 7 नोव्हेंबर 1975 ला. याचं मुख्यालय आहे फरीदाबाद, हरियाणा या ठिकाणी. तर 2008 ला मिनी रत्न कंपनीचा यांना दर्जा मिळाला, तर 2024 ला नवरत्न कंपनीचा दर्जा मिळाला. यांचं कार्य जलविद्युत, सौर, वारा, नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा या क्षेत्रात आहे. <coughs> ठीक आहे, चलो नेक्स्ट. प्रश्न क्रमांक 23, जागतिक वननिधीचे निरीक्षकपदी कोणत्या देशाची नियुक्ती झाली? तर या ठिकाणी भारताची नियुक्ती झाली, ऑप्शन सी. बघा, जागतिक वननिधीचे निरीक्षक पद भारताकडे. काय हे नेमका प्रकार? तर वैश्विक तापमान वाढीला पायबंद घालण्यासाठी, म्हणजे जे ग्लोबल वॉर्मिंग किंवा जे तापमान वाढतंय जगभरामध्ये, तर त्याला पायबंद घालण्यासाठी एक पॅरिस करार करण्यात आला होता. तर त्याला काही दशकं उलटून गेली, खूप दिवस झाले, तरी सुद्धा याबाबतची जगभरातील देशांची कटिबद्धता कमीच असल्याचं दिसून येतं, असं निरीक्षण भारतानं नोंदवलं. ठीक आहे, कारण नियम बनवले, फॉलो होत आहेत की नाही, लोक पाळतायत का नाही ते पण बघणं गरजेचं आहे ना, म्हणून निरीक्षक नेमले जातात. तर भारत हा आता निरीक्षक पदी आलेला आहे. तर उष्णकटिबंधीय जंगलांच्या संवर्धन आणि संरक्षणासाठी ब्राझीलच्या पुढाकाराने तयार करण्यात आलेल्या नव्या वैश्विक निधीचा निरीक्षक म्हणून भारत आता काम करणार आहे. ठीक आहे, तर विकसित देशांनी कार्बन उत्सर्जनात कपात करतानाच या अनुषंगाने दिलेल्या आर्थिक आश्वासनांचे पालन करावे असं आवाहन भारतानं केलं. आता निरीक्षक मानल्यावर ते सांगणार काय करायचं काय नाही. तर ब्राझीलच्या बेलेम, म्हणजेच ब्राझील देशातल्या बेलेम या ठिकाणी, या शहरामध्ये COP30 या संमेलनामध्ये भारताचे ब्राझीलमधील जे राजदूत आहेत दिनेश भाटिया यांनी भारताचं प्रतिनिधित्व केलं आणि भारताच्या वतीनं भूमिका मांडली. ठीक आहे, तर तापमान वाढी विरोधात लढाईच्या अनुषंगाने बहुप्रतिनिधित्वाचे आणि पॅरिस कराराचे त्यांनी समर्थन केले.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 24, महाराष्ट्र बॉक्सिंग असोसिएशनच्या अध्यक्षपदी कुणाची निवड झाली? आणि ही झाली प्रवीण दरेकर, ऑप्शन बी. बघा, महाराष्ट्र बॉक्सिंग असोसिएशनच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत प्रवीण दरेकरांनी सर्वच्या सर्व 29 जागांवर विजय मिळवला त्यांच्या पॅनलना. त्यामुळे अर्थातच त्यांच्या ते ठरवतील ते अध्यक्ष होतील आणि ते स्वतः अध्यक्ष झाले. तर महाराष्ट्र बॉक्सिंग असोसिएशनच्या अध्यक्षपदी भाजपचे नेते आणि आमदार प्रवीण दरेकर हे बहुमतांनी विजयी झालेले आहेत. प्रश्न क्रमांक 25, शेवटचा मुघल बादशाह बहादूर शाह जफर याचे निधन कधी झाले? तर याचे निधन झाले ऑप्शन बी 7 नोव्हेंबर 1862 रोजी. बघा, बहादूर शाह जफर ही खूप महत्वाची इतिहासातील व्यक्ती आहे. हा शेवटचा मुघल बादशाह आहे. चर्चेत का आला? कारण बहादूर शाह जफर यांची नेमकीच पुण्यतिथी झाली आणि त्या पुण्यतिथी निमित्त त्यांच्या कबरीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी श्रद्धांजली अर्पण केली. आता तुम्ही म्हणाल बहादूर शाह जफर मुघल बादशाह होते, मुघल भारतात होते, तर त्यांची कबर भारतात असेल? नाही, त्याच्यासाठी थोडंसं इतिहासात जावं लागेल. बघा, 7 नोव्हेंबरला या देशभक्त बादशाहाची पुण्यतिथी होती. ठीक आहे, देशभक्त बादशाह या ठिकाणी आपण म्हणतोय. तर यांची कबर ब्रह्मदेश किंवा बर्मा नावाचा आताचा जो देश आहे किंवा ज्याला म्यानमार सुद्धा म्हणतात, तर त्या देशामध्ये आहे. त्या काळात इंग्रजांनी या बादशाहाला कैद करून त्या ठिकाणी ठेवलं होतं, रंगून या ठिकाणी ठेवलं होतं. बघा, तर सिंहासन आणि ताज यांना लात मारून इंग्रजांशी समझोता न करणारा हा बादशाह होता. हा निर्णय घेणं त्यांच्यासाठी सोपं नव्हतं, परंतु त्यांनी गुलामीच्या साखळ्या गळ्यात घालण्यापेक्षा मरण पत्करणं पसंत केलं आणि आपल्या मातृभूमीसाठी सर्वस्व अर्पण केलं. 7 नोव्हेंबर 1862 रोजी मुघल सल्तनतीचा हा अखेरचा बादशाह रंगून येथे कैदेत असताना आपल्या आयुष्याचा शेवटचा श्वास यांनी घेतला. बर्मामध्ये असलेल्या बहादूर शाह यांच्या कबरीवरूनच सुभाषचंद्र बोस यांनी दिल्ली चलोचा नारा दिला होता. ठीक आहे, किंवा चलो दिल्लीचा नारा दिला होता. तर हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. तर स्वातंत्र्यानंतर देशाचा जो कोणी मोठा नेता बर्मा येथे जातो तो बादशाहच्या मजारवर आपली श्रद्धांजली अर्पण केल्याशिवाय जात नाही. ठीक आहे, 1857च्या प्रातिनिधिक नेता म्हणून सुद्धा बहादूर शाह जफर यांना मानलं जातं, कारण सर्व लोकांनी एकत्र येऊन त्यांच्या विरोधात, इंग्रजांच्या विरोधात बादशाहच्या, दिल्लीच्या बादशाहच्या नेतृत्वाखाली लढाई लढण्यासाठी त्यांनी सगळ्यांनी तयारी दर्शवलेली होती. प्रश्न क्रमांक 26, जगातील पहिली CNG scooter कोणती ठरली आहे? तर ही ठरलेली आहे TVS CNG Jupiter. ठीक आहे, टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रातला प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 27, भारतीय दूतावासाने आयोजित केलेला तिसरा प्रवासी परिचय महोत्सव कुठे पार पडला? तर हा रियाद, सौदी अरेबिया या ठिकाणी पार पडला. प्रश्न क्रमांक 28, सायबर जागो हा उपग्रह कोणी सुरू केला आहे?
आणि हा उपग्रह सुरू केलेला आहे पंजाब पोलिसांनी, सायबर गुन्हे जे होत आहेत डिजिटल, तर ते रोखण्यासाठी. तर प्रश्न क्रमांक 29, टाइम 100 क्लायमेट 2025च्या यादीत जगातील सर्वात प्रभावशाली हवामान नेत्यांपैकी एक म्हणून कुणाला स्थान देण्यात आले आहे? तर हे सोनम वांगचुक यांना. तर सोनम वांगचुक कोण आहे? जवळपास सगळ्यांना माहीत असेल, ज्यांना माहीत नसेल, ज्यांना लोक खोट्या खोट्या माहितीनं ओळखतात की ज्यांच्यावर थ्री इडियट चित्रपट निघाला, ते थ्री इडियट मधले रँचो आहे वगैरे वगैरे. सध्या त्यांना भारत सरकारने अटक केलेली आहे. लडाख या केंद्रशासित प्रदेशाला राज्याचा दर्जा द्या, त्यामुळे त्याचा विकास होईल यासाठी त्यांनी आंदोलन केलं. त्या ठिकाणचं प्रदूषण आणि या गोष्टी रोखण्यासाठी आणि हवामान, तिथल्या हवामानासाठी काम करणारे ते एक नेते आहेत. तर टाइम मॅगझिनचे जे 100 प्रभावशाली क्लायमेट किंवा हवामान यामधले वातावरणाच्या संदर्भात काम करणारे जे 100 टॉप 10 जगातले लोक आहेत त्याच्यामध्ये भारताच्या सोनम वांगचुक यांना स्थान देण्यात आलेलं आहे. त्यामुळे हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. प्रश्न क्रमांक 30 बघा, लोकसहभागाला प्रोत्साहन देण्यासाठी मॉडेल युवा ग्रामसभा उपक्रम कुठे सुरू करण्यात आला आहे? तर हा नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आला आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. पोलीस भरतीचे PDF, मोफत PDF आणि सर्व प्रकारच्या मोफत PDF क्विजसाठी आपलं Telegram Channel चालू घडामोडीला जॉईन करा. तुमचं टेलिग्राम आणि यूट्यूबला ओव्हर होत असाल तर इंस्टाग्रामलाही आपलं अकाउंट आहे, त्यालाही फॉलो करा. हसत खेळत शिकूया, सारे शिकूया, पुढे जाऊया, सरकारी नोकरी पक्की करूया. पोलीस भरतीचे सुद्धा व्हिडिओ आपले अपलोड झालेले आहेत, होत आहेत, ते सुद्धा बघा. दररोज सकाळी 6 वाजता आपण भेटत असतो. काही तांत्रिक कारणामुळे आपलं थोडासा कधी कधी उशीर होतो, कधी 2 दिवसाचे व्हिडिओ एकत्र घ्यावं लागत असतात, परंतु आपल्याला सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे अभ्यास होणं आणि आपली सरकारी नोकरी पक्की करणं. तर तुम्हाला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भेटूया उद्याच्या video. Thank you so much.